नोकरी मेळाव्याला बेरोजगार तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सत्तेचाळीस नामांकित कंपन्यांच्या प्रतिनिधींनी घेतल्या मुलाखती. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केले कन्हैया बाहेती यांचे कौतुक. वसमत. माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांनी रविवारी व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयात नोकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी जिल्हाभरातील बेरोजगार तरुणांनी प्रतिसाद देत उत्स्फूर्तपणे मुलाखती दिल्या. मेळाव्यासाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर, सहसंपर्क प्रमुख सुनील काळे, गोपू पाटील, अनिल कदम, श्रीनिवास पोरोजवार, संभाजी बेले, योगेश चेपूरवार, तानाजी कदम, डॉक्टर धोंडीराम पारडीकर, अजित मगर, डॉक्टर रेणुका पतंगे, धनंजय गोरे, काशीनाथ भोसले आदींची उपस्थिती होती. यावेळी कन्हैया बाहेती यांनी वसमत येथे नवीन उद्योग उभारून नोकरीच्या संध्या प्राप्त करून द्याव्यात अशी मागणी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे केली. तर खासदार आष्टीकर यांनी कन्हैया बाहेती यांच्या कार्याचे कौतुक करीत पाठीवर थाप दिली. सामाजिक कार्य करायला काय लागते याची आम्हाला जाणीव असून नावालाच कार्यक्रम घेऊन मोठेपणा करणाऱ्यांची संख्या जास्त आहे, मात्र याला अपवाद कन्हैया बाहेती यांचे सामाजिक उपक्रम आहेत असे म्हणाले. यावेळी उपस्थित कंपन्यांच्या प्रतिनिधींनी मुलाखती घेतल्यानंतर तात्काळ नियुक्तीपत्र दिले. कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.